राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याच्या काळात बऱ्याचशा स्त्रियांचा स्वतःच्या शरीरावरचा, मनावरचा ताबा सुटत चाललाय, कंट्रोल सुटत चाललाय आणि त्या ह्या वासनेच्या डोहामध्ये, गाणीमध्ये डुबक्या घेताना दिसतात आपल्याला. अशीच एका महिलेची आणि तिच्या तिने ज्या प्रकारे स्वतःचं अं, जे पतिव्रता पत आहे अं, हे सोडून दिलं आणि प्युअर नागिन झाली आणि आपल्याच माणसाला डसली, तिची कहाणी बघू आपण आज. कोल्हापूर कोल्हापूर म्हणलं की ठसका तुम्हाला सांगतो. हम्म, जीवाला जीव देणारी माणसं शूर आणि काय असन ती तोंडावर बोलणारी माणसं, पोटात एक होटात एक मुकामाज अजिबात चालत नाहीत. काय असन ती सरळ सरळ. कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुका आहे आणि त्या ठिकाणचं बसवेश्वर नगर आहे. अमर भीमगोंडा देसाई, एकोणीस एकोणचाळीस वर्षाचा अमर भीमगोंडा देसाई, एकोणचाळीस वर्षाचा असा तरणाबांड जवान ज्याची पोस्टिंग जम्मू काश्मीरला आहे, आर्मीत येतो. आणि आता ही आर्मीत जाणाऱ्या पोरांचा दोन मिनिटात तुम्हाला सांगतो कसं असतं. आर्मीत जी मुलं जातात ना, ही कोणी कोट्या देशात जात नाही. ज्या ज्याचे शेअर्स कोट्यवधी रुपयाचे पडून आहेत कंपनीचे ते जात नाहीत. गुजरातमध्ये तर आर्मी जाणारी संख्या अत्यंत कमी आहे, ध्यानात ठेवा. महाराष्ट्र, त्यातला सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, जिथं दुष्काळाचा अभाव आहे आणि पोरं प्युअर मावळे तुम्हाला सांगतो. मावळे म्हणजे चप्पल असू नाही तर नसू, पळ म्हणलं की बोटं फुटूस तर पण ते रनिंगच घेणार. आणि काहीतरी देशासाठी स्वतःला सिद्ध करण्याचे हे असतं, स्वतःच्या आई बा वडिलांना अं, सुखी बघण्याची त्यांच्यात उमेद असते आणि तशा प्रकारे व्यायाम करणार आणि सगळी. आता ही जी मुलं आहेत, ह्या मुलांना ह्या मुलांच्या बाबतीत जर तो जर एवढं कष्ट करून एखादा मुलगा गरीब अं, गरीब कुटुंबातला जर आर्मी जात असन, पाच पन्नास हजार रुपये पेमेंट मिळते त्याला, तो सुखी असतो. लग्न ही प्रोसेस अशी आहे की लग्न ठराविक वयात झालंच पाहिजे, पंचवीसच्या पुढं असा विषय, बावीसच्या पुढं. त्यातला हा अमर देसाई गरीब घरातला पोरगा, पण स्वभावाने अत्यंत चांगला आणि जशास तसे. तो मुलगा आर्मीत झाला, त्याचं लग्न केलं तेजस्विनी ना नावाच्या महिलेशी, अ, मुलीशी. दहा वर्षाचा प्रपंच झाला. दहा वर्षात त्याला आदित्य नावाचा आठ वर्षाचा मुलगा आणि पूर्वा म्हणून पाच वर्षाची मुलगी. सुखी. अजून काय पाहिजे असतं? सुखी कुटुंब, छोटं कुटुंब, पैशाची आवक आहे, सगळे आहे, सगळे. फक्त आपल्या आर्मीत ही प्रोसेस अशी आहे की दोन दोन तीन तीन चार चार महिने म्हणलं तरी बायको गावाकड, तो आर्मीत. आता विषय असा आहे की हे तर एक आर्मीवाल्याला किंवा आर्मीच्या जवानाला आपण एक त्यागाची मूर्ती म्हणून समजू शकतो. कारण आत्ता कसं आहे, म म्हणजे त्याचा त्याग किती आहे बघा, तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपल्या सेवे आपल्या संरक्षणासाठी ते सीमेवर राहणार, मायनस डिग्रीमध्ये राहणार, हे राहणार. पण त्या माणसाला अजून एका गोष्टीला मुकावं लागतं, त्याला शरीर सुख, त्याचं तारुण्य आहे, ता तारुण्य अख्खं त्याला जाळावं लागतं. त्याच्या मनाप्रमाणे त्याची इच्छा होईल तेव्हा त्याला शरीर सुख भेटत नाही. हे रिअल फॅक्ट आहे. सेम प्रोसेस त्याच्या पत्नीची असते. काही जण हुशार जी म्हणजे हुशार म्हणण्यापेक्षा काहींची मतं अशी असतात की एखाद्याला मुलगी द्यायची बुवा, तर ते आर्मी पर्सनला देत नाहीत बघा. मी बऱ्याच लोकांचं पाहिलं, शिक्षक चालेल किंवा थोडी कमी पगार, पण आर्मीवाल्याला मुलगी काय द्यायची नाही. चार चार महिने नवऱ्याची गाठ पडत नाही, मग त्या पोरीने मन कवर जाळायचं, असं एक आतला हेतू त्याच्या पाठीमागं पण असतो. हे पण सत्य आहे. पण सिक्युरिटी असती कशाची, की बाबा पैसा पाणी एवढा मिळतो, पाच पन्नास लाख रुपये रिटायर झाले मिळतात, त्या मुलांचं शिक्षण होतं, त्यांचं घर होतं, आणि त्या मुलीला दागिनं पाहिजे असतात, तिची हाऊस मौज असन किंवा समाजात एक दर्जा पाहिजे असेल, तुम्ही श्रीमंत म्हणून. समाजात जर गरीब असला ना तर आधी टोचा मारतात नातेवाईक, ते किती कशा प्रकारे तुमची किंमत करतात हे माया शिवाय कोण जाणू शकत नाही. हा, कारण माझे सगळे नातेवाईक श्रीमंत आहेत. हा, आणि ते मध्ये त्यांच्या लग्नाला जरी गेलं ना तरी न बघितल्यासारखं पुढं निघून जायचे. जुना काळ सांगतो तुम्हाला, का तर ह्याच्याकडे पैसा नाही असा विषय. ही जी प्रोसेस आहे, ह्या प्रोसेसमधला हा जो अमर देसाई आहे, लग्न झालं, सगळं झालं, ते तिकडं कामावर त्यांनी काम करता करता जे आपल्याला पगार आहे, इन्व्हेस्टमेंट अशी केली की आपल्या मुलांचं जे दोन शिक्षण इंग्लिश मिडियमचं किंवा काय त्यांना जे व्हायचे ते चांगलं होण्यासाठी त्यांनी ह्या बसवेश्वर नगरमध्ये शाळेपासून जवळ अशा ठिकाणी दोन तीन गुंठ्याचा प्लॉट घेतला आणि त्याच्यामध्ये बिल्डिंग बांधली. कशासाठी? राहण्यासाठी बंगला बांधला थोडक्यात, की तिथं शिफ्ट झाला. आईवडील गावी राहिले ते तिथं शिफ्ट झाला, कारण इथून बायको आहे, मुलांचं जेवण खानपीन आता ते खरे म्हणजे प्लॅनिंग होतं गाड्याचं बरोबर, आणि ती शिक्षणाकडे लक्ष देईन, मुलांच्या मुलांना शाळेत टाकलं. आता नेमकं इथं परिस्थिती अशी झाली, आता हे काळच तुम्हाला सांगतो असा चालला ह्या कलियुगामध्ये ना, त्याला कुणा विश्वास ठेवा, अहो गावरान तूप एक नंबर समजलं जातं, विश्वासू, त्याच्यातसुद्धा बेसळ आली आता. म्हणजे खरं सांगतो, वरल्याणार म्हशीचे गावरान आणि गाईचे गावरान काय नाही. स्वतः गावरान गाईचं दूध काढलं, स्वतः त्याचं दही घातलं, त्या दह्यातून ते लोणी काढलं आणि ते जर काढवलं तरच गावरान मिळतंय, नाहीतर नुसत्या लेबलवर जाऊ नका. हजार बाराशे रुपये किलोने लूट चालली आहे, डालडा मिक्स करू, काय सांगायची, तसा प्रकार झाला ह्या बेसळयुक्त जगामध्ये. बेसळयुक्त अन्नपाणी आणि त्यांची जी तेजस्विनी आहे ना, हिचं फाळकं उडालं. हिचं फाळकं उडालं म्हणजे ती स्वतःच्या देहाला कंट्रोल नाही करू शकली, स्वतःच्या आता मोबाईल तर असतो सगळ्याकडे, आता पैसा पाणी आहे म्हणलं मोबाईल, मोबाईलमुळे तिच्या भावना चावळल्या असतील किंवा काय. पण माझं स्पष्ट असं मत आहे, जे तिच्या मनात येतंय, जे तिला त्रास होतोय ना, तिने शंभर टक्के नवऱ्याला ह्याबाबत बोलायला पाहिजे होतं, ह्याच्याबाबत डिस्कस करायला पाहिजे होतं. ह्या बघा तुम्ही रूम घ्या, काय कसं शक्य आहे बघा, मी काय तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मला तिकडं यायचे, तुमच्यापाशी यायचे, काही म्हणजे पर्याय अनेक मार्ग निघतात हो, अनेक मार्ग निघतात पर्यायी. पण बोलणं बोलायचंच नाही, डायरेक्ट ना विषयात आणि डंक मारायचा आणि खलास करायचं, ही कुठली पद्धत आहे? थोडी अक्कल डोक्यात पर पांडुरंगाने दिली या बाईला, कळायला पाहिजे नालायक बॉडीची बाई. या तेजस्विनी नावाच्या महिलेनी ते मुलांचं त्या नवरा फोन करायचा, मुलांचं शिक्षण सांभाळ सांभाळ सगळं व्यवस्थित बघ, असं तसं, मी येईन दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी, काय त्यांचं बोलणं होत असेल. हिने काय केलं, परस्पर इकडे एक पंटर बघितला आणि कमी वयाचा बघितला, कदाचित मोबाईलमध्ये बघून ब पण बाई पार बिघडली. आता एक बाई ज्या वेळेस अशा प्रकारे बिघडते ती तुम्हाला सांगतो आईबापाच्या इज्जतीला कुत्रा लावते. आईबापाला इज्जत ती कुणाची, ज्याची कुणाची आई केलेली त्यांना इज्जत राहत नाही ना. कुणाची पोरगी होती ही करते, माहेर कुठलं इकडं असं आहे का? अरे बेकार बाई, समाज समाज शेवटी जीवनातून उठते बाई ती. ही ही जी घटना आहे ती इतकी हृदयद्रावक आहे की हा जो अमर देसाई आहे, थोडे इथलचं जून जुलैला तर अभ्यास मुलांचं अभ्यासात काय प्रगती आहे किंवा क्लास कुठले लावायचे काय ह्याचं सेटिंग करायचं होतं त्याला, आणि त्यासाठी त्यांनी सुट्टी काढली होती तीन जुलैपासून एक ऑगस्टपर्यंत, एवढी मोठी सुट्टी तिथून काढली होती किंवा दोन महिने बायकोला तो इकडे तिकडे फिरवता येईन, काय त्याची हाऊसमोज असन आणि गोडी गुलाबीने नांदता येईन, राहता येईन, आणि नंतर मुलांचं सेटिंग बिटिंग लावून सुख्या समाधानाने आपला जाईन भाऊ तो ड्युटीवर, असा विषय. ह्या बाईनी ह्या ह्याच्या अठरा जुलैच्या तो आला इथं, पण अठरा जुलैच्या आधीच एका अल्पवयीन किंवा कमी वयाच्या माणसा मुलाशी संबंध ठेवले, शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचं नाव आहे सचिन परशुराम राऊत. ह्या पंटर पकडला किंवा बाकी मराठी कशी बोलावी ही सुद्धा लोकांना कळत नाही. ती बाकीची जी चॅनलवाणी आहेत ना ती म्हणतात तो प्रेमी होता. अहो प्रेमी वेगळा असतो, प्रेमी बिमी काय नव्हता, प्रेमी वेगळा असतो. प्रेम हे फार सात्विक आणि फार शुद्ध भावना आहे. तो का प्रेमी होता का? त्याला मराठी भाषेत शुद्ध गावरान भाषेत नाव आहे आमच्या ठोक्या, तो ठोक्या होता, असा विषय. ती ताकाला तर जायचं आणि गाडगर का लपून बसायचं आणि मोकर आपली शुद्ध हाणायचा प्रयत्न करायचा आणि मलाच नाव ठेवतात परत, तुम्ही मराठी भाषेत वाटोळं केलं आणि तुम्ही ही आमची ग्रामीण आहे आणि आमची आम्हाला नाही कधी कालवण भेटलं तर आम्ही मिरच्या संग खातो भाकरी, तसा काही विषय नाही. ही ग्रामीण भाषा ही कोणाला बी अवगत नाही, ही ध्यानात ठेवा, कारण ती आपली मातृ आपल्या आईची देण आहे, ती आपल्याला आईने जे शिकवलं ना तसंच बोलायचं, लय डोकं लावायचं नाही. आता ह्या घटनेमध्ये अठरा जुलै सॉरी तीन जुलै ते एक ऑगस्ट दोन महिने सुट्टी घेऊन तो आला. येऊन द्या. तिने आल्याबरोबर तिला काय तो आलेला आवडला नाही का, हिची ह्याची त्या ठोक्याची एखादी मीठ म्हणजे आता त्याला भेटता येणार नाही ना ती जुना ठोक्या, ती असला नसला. आणि ह्याला थोडा संशय आलताच अमरला, कशाहून की आली इथं फोनवर जे बोलणं हे जरा पाताळ झाले, फोन फोन करत नाही, जो रिस्पॉन्स जी आतुरता बोलण्याची पहिली होती ते लगेच कळतं. आपण माणूस प्रत्येक गोष्टी ध्यानात ठेवा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट काय चेंजेस कसे होत्यात कसं होत्यात तुम्हाला लगेच कळेल. आईला पाणी मुरायला लागलं बुवा, हा असा विषय असतो. सावध व्हा आणि सुरक्षित राहा. ती काय नीट बोला ना, सारखी भांडणं कर हे तर ते कर, लय भांडणं व्हायला लागली घरात. आईला म्हणला आता ही भांडणाचा परिणाम आपल्या मुलांच्या होण्या म्हणून दोन्ही मुलं घेतली आईबापाकडे घातली त्यांनी. म्हणला थांबा तिथं काही दिवस मग आणतो तुम्हाला. ती दोघंच घरी, आता दोघंच घरी आल्यावर तारीख उजाडली एकोणीस जुलै सॉरी सतरा जुलै सतरा जुलैची तारीख उजाडली. ही घटना किती दिवसाची बघा ही, आता महिना होत असेल लगभग. सतरा जुलैला तो गाढ झोपेत असताना, झोपलेला असताना ह्या त्या तेजस्विनीचा, त्याची बायको, त्याचा जो ठोक्या आहे त्याला बोलून घेतलं त्यांनी. म्हणली याचा कार्यक्रम राबवायचा आहे. आणि प्लॅनिंग असं होतं, सचिन तो तो ठोक्या होता त्याला औषधाची बाटली आणायला लावली. तीव्र सहत औषधाचं पर्सेंटेज असतं, म्हणजे कुठल्या औषधाने माणूस मरतं कुठल्यात मरत नाही याची तीव्रतेनुसार असतं. आपण जनावर धुवायला गुचड्याची बाटली वापरतो ना, त्यांनी काय माणूस मरत नाही उमदाळतो. ती बी एस सी पाऊंडर असते ना, तिथं माश्या बिशा मारायला असते, त्यांनी काय माणूस मरत नाही. म्हणजे गोंगावतो चांगला पण फार जीव जाईन इतकं ते तीव्र नसतं. काय काय औषधं भयंकर तीव्र आहेत तुम्हाला सांगतो. हा आता बिंडी बिंडी वांगा बिंगा किडकं राहिले का नाही. किडकं जिथं वांगं विकत मिळन, वांग जिथं किडकं त्याला बेळे बेळे पडले असते ते वांगं घ्या तुम्ही, सेफ आहे देणार ठेवा. आणि तुम्हाला एकदम टकाटक चकाचक वांगं, त्याला कुठं किडच नाही, इतकं खतरनाक औषध की त्या औषधाचा अंश पोटात जाऊन कॅन्सर प्रमाण वाढलंय. खोटं वाटत असेल तर आळंदीचं कॅन्सर हॉस्पिटल आहे, किती सिटीतले लोक आहेत बघा. ही चायनीज बिनीज खाणारे खरा खरा म्हणजे खतरनाक कार्यक्रम झाला यांचा. कॅन्सरचे ते आज जाते औषध आपल्या, असा विषय. ह्या घटनेमध्ये त्याला औषधाची बाटली आणायला लावली आणि रात्री झोपेत असताना ह्या दोघांनी त्याचं पाय आणि हात बांधलं, कारण जवानी ती हा त्याला काय फक्त ती पलीकडचा पाकिस्तानीच दिसत नाही, त्याच्यात तडाख्यात आला ना मग डोक्यात हे काहीतरी वेगळं होतंय. हा ती एका जफट्यात मारेन, त्याला हत्यारासुद्धा गरज नाही, कारण ते आर्मीवाले येते. हा ती लय खतरनाक राहते. आता हिने सगळं ते बांधलं हातपाय, मग हा थोडा जागा झाला तर हा काय करू शकत नव्हता. दोघं मिळून त्याच्या नरड्यात नाकात औषध ओतीत होती ती. अख्ख्या अर्धा लिटरची पाचशे एम एलची बाटली ओतली त्यांनी. त्यांनी नाका तोंडात औषध गेलं, थुकलं, सगळं केलं, पण ते तीव्र होतं आणि जोरात जोरात ओरडायला सुरुवात केली. त्याचा तो कालवा ऐकून शेजारी पाजारी जागा झाली. आता शेजारी हितालचे ह्यांचे जे शेजारी नवीन राहिले चांगली लोक होती आणि सगळ्यात शेजाऱ्याला कसं असं सगळं माहीत राहतं, तुम्ही काय खाताय, तुमच्या घरी कोण येतंय, तुमच्या आणि ते संबंध आहेत का नाही, सगळं माहीत असतं शेजाऱ्याला, कशी भांडणं होत्यात, काय होतं, कोणाची पोरगी कोणावर, कोणाचं पोरगं किती नालायकी, कोणाचं पोरगं चोरून सिगरेट ओढतंय, सगळं माहीत. पण ते काय नको भांडणाचं पाय काय करायचं आपल्याला, जाऊन द्या गाडी, असं त्यांचं असतं. शे शेजारी अत्यंत चांगले, त्यांना माहीत होतं हिचं प्रताप ते ठोक्या बिक्या त्यांना माहीत होतं. पण कसं आहे नाजूक विषय, ती आर्मीवाले त्याचं जर सराकली तर ती लाईनीत मुर्द पाडीन, त्यामुळे ते म्हणले नको बुवा आपल्या बरोबर हे व्हायला, गप होते, वेट अँड वॉच. एवढं आरड झालं, आलं शेजारी, लावलं द- दार लावलेला आतून दफा दफा हाणायला, दफा त्यांनी दरवाजा तोडायला सुरुवात केली. ही म्हणली ठोक्याला तुझा पळून, ठोक्या गेला पळून, तो अं, सचिन राऊत तो गेला पळून दुसऱ्या दाराने. ही एकटीच तिथं आल्या आल्या लगेच ही बामठ्याने उभी तिथं की ते शेजाऱ्याने तिला बाजूला डाखाल्लं, पाण्याने पंधा त्याला ती गुंड्या बिळण्या करायला लावल्या, त्या सचिनला तिथून उचललं, हॉस्पिटलमध्ये औषध तीव्र आहे, तो त्याची शुद्ध तोंडात फेस यायला लागला होता. पोलीस कंप्लेंट केली, पोलीसला फोन केला आणि त्यांनी पेशंट पाटकुनी पुण्याला हलवलं. ह्या सचिनने सतरा दिवस मृत्यूशी झुंज दिली. सतरा दिवस म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्याचं आयुष्य सगळ्या शरीरातलं निघालाच नाही आणि शरीरातलं एकदा रक्तात ते बिनलं ना की जे मेन ऑर्गन्स आहेत आपले, मेन आतले जे अवयव आहेत आपले, किडनी झालं, हृदय झालं, लिव्हर झालं, आतडी झालं, ह्या फुफ्फुस, लंग्स, ह्याला इतका फटका बसतो, इतके वीक होतात ते तुम्हाला सांगतो की हा माणूस आठ दहा दिवसाच्या पुढे जगू शकत नाही. आता एवढं काय विज्ञान आपलं पूर्ण झालं नाही मेलेला माणूस जिवंत करायचा, किंवा विज्ञानाला पण मर्यादा आहेत असा विषय. सतरा दिवसांनी हा पोरगा सचिन खलास झाला, तो खलास झाला. पण ते व्हायच्या आधी त्यांनी ऑल महाराष्ट्राला व्हॉट्सअपवर त्यांनी मेसेज पाठवलेला, नीट बघा, त्याला बोलता येत होतं, नंतर आवाज क्षीण होत गेला. ते त्यांनी असं सांगितलं बघा, एक बाप किती शेवटपर्यंत लढत होता, त्या मुलाची काही चूक नव्हती सचिनची, की माझ्या बायकोने मला ह्याचे औषध जबरदस्ती पाजून, आता डॉक्टर म्हणले की तुझ्याकडे चार आठ दिवस, तुझ्याकडे जास्त वेळ नाही, मी तर मरणारच आहे म्हणला, पण माझी जी मॅच्युरिटी म्हणजे माझे जे पैसे बिशे काय येत्यान ही माझ्या आईवडिलांना द्यावेत आणि ती मुलांचा सा सांभाळ ते करत्यान. त्यांनी इच्छा व्यक्त केली. आता बऱ्याचशा गोष्टी कायद्याच्या पण भाग असतात त्याच्यात, ॲडव्होकेट वगैरे हे आता नंतर कसं फॉलो होते बघू. आणि त- तक्रार केली तिचा तो प्रियकर आणि त्या पत्नीविरुद्ध की हिला माझ्या संपत्तीतून बेदखल करावं, ह्याला त्या मा पेन्शनसुद्धा मिळू नाही किंवा काय मिळू नाही, असं सगळं त्यांनी ते डॉक्युमेंटली केलेलं आहे. ओके, मग हिला तर काय मिळणार नाही. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी ह्या दोघांना ताब्यात घेतलं आणि अं, नाही आधी तिला ताब्यात घेतलं तेजस्वीला. तिला कशासाठी केलं, इतकी बेअक्कल बाई आहे, काय नियम आहे काय हे सुद्धा तिला तपास नाही, मोकारीच. ही म्हणली की त्याला नवऱ्याला औषध पिऊन मारायचं म्हणजे मला रान मोकळं झालं असतं माझ्या प्रियकराबरोबर राहायला, आणि त्याचा एक दीड कोटी रुपयाचा अं, विमा आहे, तो विमा आम्हाला मिळाला असता.
कसंच शक्य नाही. तुम्हाला सांगतो, आत्महत्या करणाऱ्याला विमा क्लेमच होत नाही महाराज, एवढी साधी अक्कल नाही. रोड अपघात झाला ती बी ओरिजिनल तुमचा झाला तर ज्यांचं विमा आहेत त्यांना विचारा. ती विमा कंपन्या ज्या आहेत ना, काहीतरी काहीतरी कुसपाट शोधून काढतात जेणेकरून आपल्याला पैसा नाही, पैसा कोणाला देऊच वाटतो का? तसंच असतो विमा कंपन्याचं, कुठली बी असून द्या. हा, त्यातली त्यात रिलायबल म्हणले तर टाटाचा जरा बरे, टाटाचा विमा, पण बाकीचे काहीतरी करून ते हेच करणार. ते लायसन्स नव्हतं, अल्कोहोल सापडले का बॉडीतन, अपघात असा झाला तसा झाला, आणि आत्महत्येला तर क्लेम होऊच शकत नाही, होऊ शकत नाही अजिबात. त्याच्यामुळे ही वावलाटपणा मोकार त्या बिचाऱ्याला नवऱ्याला मारलं, एवढं करूस तर त्याला घटस्फोट द्यायचा, सोडून द्यायचं, याच्याबरोबर आयुष्य घालवायचं ना. पण तो नाही पाहिजे, त्याचा पैसा पाहिजे आणि ठोक्यात ताज्या दमाचा पाहिजे. ही कुठली अवलाद? ह्या अशा प्रकारच्या अवलादीला अजिबात जिवंत राहत अधिकार नाही, तुम्हाला सांगतो. आता ही महिला ही फाशी होणार नाही, हिला मी सांगतो गॅ गॅरंटेड. हा, येऊन जाऊन आपलं गोड तिथंच येऊन थांबते बघा. कायदा तितका स्ट्रॉंग नाही, कायद्यात शंभर टक्के बदल करायला पाहिजे. ती तुम्हाला सांगतो जगणार तुमच्या स्व तुम्ही आता जे बघतायत ना, यांच्या कमिशन रुपयांनी जे तुम्ही पेट्रोल टाकताय, डिझेल टाकताय, कुठं प्रवास करताय, चाललेत आपलं तीस चाळीस रुपये, तीस चाळीस रुपये एक लिटर पेट्रोल तर तीस रुपये आपलं केंद्र सरकारकडे जातात, राज्य सरकारकडे दहा पंधरा रुपये जातात. त्याच्यातल्या पैशांनी तिला रोज चहा मिळणार आता तुमच्या पैशांनी. मी ही तळतळी बघा, मला लय त्रास होतो तुम्हाला सांगतो. तुम्ही मला उगाच तळतळा लावू नका. ही अवलाद लवकर लवकर अशा फाशी द्यायला पाहिजेत. आणि अशा अनेक प्रकारचे आहेत की बाबा ज्या समाजाला धोकादायक आहेत आणि स्वतःच्या कुटुंबाला धोकादायक आहेत. ते लहान बा बालक त्यांचं काय झालं आता, बाप गेला सोन्यासारखा, बापासारखं प्रेम कुणी करू शकत नाही, ते पोरके झाले. आणि शिबाईचं काय ही त्याचा नाव नवऱ्याचा काटा काढते म्हणल्यावर याला तर झिरो मिनिटात घालवाय बसली. हा, पोरांना पोरं तिकडे गेली. आता काय प्रोसेस होती, कशी होती ते आपल्याला कळणंच. पण सतरा तारखेला तिला अटक केल्यानंतर तिने जो जबाब दिला की ह्याला ते औषध पाजायला आणि तो ठोक्या जे आहे सचिन परशुराम राऊत, परशुरामाचा पोरगा, त्याला उचलायचं म्हणले, ह्याला उचलायचं गड्या पाटकुनी. जशी खबर ह्या सचिनला लागली, आईला आपण एवढी मजा मारलेलं हे आपलं गणपती करायला गेलो मसोबा झाला बा, आता काय आपण पोलीस ताड्यातून सोडून आणि कळ मर्डरचं कलम लागणार तीनशे दोन, वीस वर्ष तर आपली बोंब आली. आपण तर डायरेक्ट म्हातारा ती इतकं टेन्शनमध्ये आलं, समाज काय म्हणून काय म्हणून, इतकं प्रेशरमध्ये आलं. त्यांनी एक बाटली घेतली, याला म्हणतात नियती, एक बाटली त्यांनी हाणली, आपण अजून गडी जिवंत आहे का करा सॉफ्ट असन ती, बघू अजून दहा पंधरा दिवस वाट बघून. पण ती माझा एक हिशोब आहे की सतरा सतरा तारखेला सतरा तारखेला जी त्या ह्याला मारला सच आपल्या ह्याला अमरला, आणि दोनच दिवसांनी पकडायचं म्हणलं की एकोणीस जुलै या दिवशी त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे, दवाखान्यात नेले, वाचलाय. पुढचं काय सांगू शकत नाही आता, वाचन का नाही वाचन, पण नियती किती जवळ आहे ते लगेचच फेड करून टाकली नियतीने, असा भाग आहे.
आणि शेजाऱ्यांचं ह्याच्यात विशेष आभार मानायला पाहिजे आपल्याला की त्यांनी बिचाऱ्यांनी ते पाटकुनी यंत्रणा हरवली, स्टेटमेंट दिले व्यवस्थित, म्हणले पुरावा सुद्धा देतो पण ही अवलाद उचला, म्हणले हिची पालखी उचला. आणि अशा प्रकारची बाई कुणालाही नाही मिळ म्हणजे मिळावाच नाही तुम्हाला सांगतो. हे जेवणाच्या बाबतीत तिने असा प्रकार केला आहे. आणि ह्या घटनेतून जर काही बोध घेण्यासारखा असेल तर शंभर टक्के गॅस माझं वैयक्तिक मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.